नमस्कार, मी संजीवनी. तर चला आज बनवू मस्त ताज्या मटर पासून वडे, ते पण एकदम कुरकुरीत आणि साध्या सोप्या पद्धतीने. तर चला, तर हे ताजे मटार दिसत असतील तुम्हाला. आता या टाइमात कसं मटार स्वस्त पण भेटतात, खायला पण चवदार लागतात, मस्त राहतात. तर आता मी एका प्लेटीत मटार काढून घेतो, कारण की पन्नी आणली होती बाजारातून तर ती मी फाडून टाकली. खालून असे छिद्र पाडले होते, नाहीतर मग याच्यात घामेजून जातात, त्याला पाणी सुटल्यासारखं होते, म्हणून मी पन्नीले रात्रीचं छिद्र पाडून घेतलं होतं, नंतरच पन्नी अशी ठेवून दिली होती. आता दिसत असेल तुम्हाला, तुम्ही पण तसंच करून घ्या. तर चला आता हे चुलीत टाकून घेतो मी पन्नी. तर मी मटारचे दाणे काढून घेऊ राहिली. एकूण मी दोन वाट्या मटारचे दाणे काढून घेतो. दोन मटारच्या दाण्यापासून आपण म्हणजे दोन वाट्या मटारच्या दाण्यापासून बनवू आपण मस्त कुरकुरीत असे मटारचे वडे. एक वाटी मटारचे दाणे काढून झाले, आता दुसरी पण वाटी असेच काढून घेतो. तर चला एका इकडे आपण पाणी गरम करायसाठी ठेवून घेऊ. पाणी आपल्या मनावर आहे, किती काही घेतलं चालते. दोन वाट्या आपण मटारचे दाणे घेतले, त्या हिशोबाने मी एक दीड ग्लास पाणी घेतलं. पाण्याची कढई आता चुलीवर ठेवून देतो. तर एकूण आपले दोन वाट्या मटारचे दाणे निघाले. दोन दोन वाट्या मटारमध्ये बनवू आज खुसखुशीत वडे, चविष्ट आणि कुरकुरीत. तर चला आपण चुलीवर पाणी ठेवलं होतं, पाण्याला पण मस्त उकळी आली, बबल्स आले मस्त. असंच पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. नंतर आपण जे दोन वाट्या मटारचे दाणे घेतले ना, तर ते सर्व एकत्र करून आपल्या उकळत्या पाण्यात टाकून घेऊ. आपले मटार जे आहेत ना, वाटाण्याचे दाणे, हे ताजे असल्याच्या ना आपल्याला फक्त पाच ते सहाच मिनिटं पाण्यात उकळून घ्यायचे आहेत. अर्धा चम्मच मीठ टाकून घेतलं मी. आता एक वेळ मस्त सर्व साईडनं फिरून सर्व पाण्यातनी मीठ आपलं जे आहे मिक्स झालं पाहिजे, या पद्धतीनं फिरून घेऊ. आता पाच ते सहा मिनिटं मी झाकण ठेवून घेतो मटारवर. पाच ते सहा मिनिटं आपले मटर जे आहेत ते शिजेपर्यंत काय इकडे जिरं कुटून घेतो मी. तुमच्या इथं जर जिरे पावडर असेल तर ते पण वापरू शकता, पण माझ्या घरी आता काही जिरे पावडर नाही आहे, तर मी अर्धा चम्मच जिरं कुटून घेतो बारीक. तर चला पाच ते सहा मिनिटं झाले, मटर आपले शिजले असतील. पाहू आता झाकण काढून. तर कलर पण मस्त चेंज झाला, पाहू शकता असे हिरवेगार वाटाण्याचे दाणे झाले. असेच व्हायला पाहिजे, पण तरी मी एकदा चेक करतो शिजले की नाही. तर, तर पाहू शकता तुम्ही किती मस्त असे आपले वाटाण्याचे दाणे शिजले. तर आता हे सर्व मी याच्यातले वाटाणे वाटाणे काढून घेतो.
मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे मोठं म्हणजे असं सपाट भांडं घ्यायचं, जेणेकरून आपल्याला आपण जे वाटाण्याचे दाणे घेतले ना ते असे आपल्याला बारीक करता आले पाहिजे. काही मिक्सराची गरज नाही, काहीच नाही, हातानंच चोळल्या जातात. कारण की कसं हे गरम असल्याच्या ना आपल्याला प्लेटनं किंवा वाटीनं किंवा गळव्यानं यानंच आपल्याला कुस्करून घ्यावं लागते. वाटाण्याचे दाणे जे आहेत ना थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत, मस्त लागतात ते आपल्या वड्यातनी. तर जाडसर जर असले की नाही त्याची चव पण मस्त लागते आणि मस्त दाताखाली येऊन आणखीन त्याची चव वाढते. तर काय करायचं आता, बेसन घ्यायचं आहे आपल्याला. बेसन किती घ्यायचं ते पण सांगतो. आपण दोन वाट्या वाटाण्याचे दाणे घेतले तर त्या हिशोबानं आपल्याला पाऊण वाटी, एकच वाटीनं पाऊण वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन कमीत कमी वापरल्यानं काय होते, मस्त कुरकुरीत आपले वडे होतात. वाटाण्याचे वडे जे आहेत ना तर ते एकदम कुरकुरीत बनतात, क्रिस्पी बनतात. तर तीन कांदे घेतले मी लहान लहान उभे पातळ कापून घ्यायचे आणि कांदा शिल्लक असला की वड्याची चव आणखीन वाढते. आणि पाहू शकता तुम्ही या पद्धतीनं मी मस्त असे उभे उभे बारीक बारीक कापून घेतले. बारीक म्हणजे एकदम असे पातळ पातळ कापून घेतले. कांदे कापल्याच्या नंतर आपण जे बेसन आणि वाटाण्याचे दाणे जे कुस्करून घेतले ना त्या भांड्यातने आपल्याला कांदे टाकून घ्यायच्या. हिरव्या मिरच्या बारीक बारीक कापून घ्यायच्या. लेकरासाठी जर तुम्ही वडे बनवत असाल तर मिरच्या कमी घेतल्या तर चालतात, जर तुमच्यासाठी जर करत असाल तर मिरच्या वाढवल्या तरी पण चालतात, तिखट वखट साजरे होतात मस्त वडे. तर आता अद्रकचा तुकडा घेतला, तो असा मस्त एखाद्या जे खिसणी असते ना त्यातून खिसून घ्यायचे. जाडी खिसणी नाही घ्यायची, नाही खिसणी असेल तुमच्या घरी तर तुम्ही कुटूनही घेतलं तर चालते अद्रक. तर मी एक मूठ मेथी घेतली, ताजी मेथी आहे. मेथी मस्त अशी बारीक बारीक कापून घ्यायची. तर मेथी तरी अर्धी वाटी घ्यायची आहे आपल्याला. ज्या वाटीनं आपण बेसन मोजून घेतलं ना त्याच वाटीनं मी अर्धी वाटी मेथी घेतली, मस्त बारीक कापली, टाकून दिली आपल्या भांड्यातनी. तर आता आपण कोथिंबीर घेऊ. कोथिंबीर हिरवीच आहे, म्हणजे कशी बाजारातली आणली होती तर त्याला दोन दिवस झाले, तर थोडीशी ती अशी धुतल्याच्या नंतर थोडीशी कशी चिमल्यासारखी झाली. तर तुमच्या इथं जर ताजी ताजा सांबार असेल म्हणजेच कोथिंबीर तर तुम्ही वापरू शकता. तर मी मस्त बारीक बारीक कोथिंबीर केली, आपल्या या साहित्यात सर्व टाकून घेतली. आता मी आपलं जे हे असते ना हिंग, हिंग घेतला अर्धा चम्मच. हिंगनं काय होते आपल्या जे वड्याची जे चव आहे ना आणखी वाढते. ग आणि जिरं घेतलं, जिरं कुटून घेतलं होतं, ते जिरं टाकून घेतलं. धने मसाला घेतला तो पण टाकून घेतला. आता थोडीशी हळद घ्यायची, जास्त नाही घ्यायची, फक्त कलरसाठी थोड्यासारखी हळद घ्यायची. चवीपुरतं मीठ घ्यायचं, मीठ कमी वापरायचं आहे, कारण की आपण ज्यावेळेस वाटाणे शिजवले होते ना, वाटाण्याचे दाणे शिजवले त्यावेळेस आपण मिठाचा वापर केला होता. तर आता मीठ आपल्याला थोडंसं कमी वापरायला लागेल, म्हणजे चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे.
चम्मचच्या साहित्यानं सर्व जे साहित्य आपण केलं ना तर ते साहित्य सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर आपल्याला हातानंच चोळून घ्यायचं आहे. पण कसं सध्या हे मस्त मिक्स केलं आपण चम्मचनं, आता हातानं सर्व असं मिक्स करून घ्यायचं. जास्त पण हातानं चोळून नाही घ्यायचं, नाही तर मग वाटाण्याचे आपण जे दाणे थोडे थोडे ठेवले होते ना जाडसर जाडसर, तर त्याचं पण आणखीन मग घाटा होऊन जाते. वरून तेल घेतलं, फक्त वरून थोड्यासारखं तेल टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून की ते चिपकलं नाही पाहिजे आपल्या हाताले. त्यासाठी मी थोडंसं तेल घेतलं टाकून आणि हातानं फक्त थापटून घ्यायचं आहे. झाकण ठेवून देऊ दहा मिनटं आपण असंच ठेवून देऊ. आपण जे मिश्रण बनवलं ते म्हणजे सर्व साहित्य जे आपण आता सध्या टाकलं ते लागलं पाहिजे, त्यासाठी दहा मिनटं आपण तसंच ठेवून घेऊ. तोपर्यंत एका इकडे आपण कढईतनी तेल टाकून घेऊ. कढईतलं तेल मस्त गरम खन गरम करून घ्यायचं आहे. तर दहा मिनटं झाले, आपण जे मिश्रण केलं होतं ना तर हाताले लागलं नाही पाहिजे, चिपकलं नाही पाहिजे, त्यासाठी थोडंसं पाणी घ्यायचं, नाही तर तेलही वापरलं चालते, पण मी पाणी घेतलं हाताले आणि हातावर असा गोळा करायचा. आपण जसं निंबू घेतो, निंबू असते ना, तर त्या निंबूप्रमाणे तेवढंच तेवढंच आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. गोळा केल्याच्या नंतर आपल्याला हातानं असा दाबून घ्यायचा आहे. जसा वडा बनवतो ना सेम तसाच वडा बनवायचा आहे. तर वडे कसे एकदम लहान लहानच बनवा आणि मस्त असे चापट चापट बनवा, बारीक बारीक, म्हणजे जेणेकरून आपला वडा मस्त असा कुरकुरीत बनला पाहिजे. तर आधीच बनवून घ्या तुम्ही सर्व एका प्लेटीतनी, म्हणजे मग टाकायच्या वेळेस जास्त घाईगडबड होत नाही आणि तेल पण म्हणजे कसं गरम झालेलं असते ना, आपण मग घाईघाई घाईघाई टाकून देतो. तर चला तेल पण मस्त असं गरम झालं, गरम खळखळच ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपले जे वाटाण्याचे वडे आहेत ते कुरकुरीत झाले पाहिजे. तर पाहू शकता तुम्ही असे वडे एक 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 टाकून घ्यायचा, जेवढं आपल्या तेलात बसते तेवढेच वडे टाकून घ्यायचे आहेत. तर वडा टाकायच्या वेळेस सावधानाने टाकायचा आहे, कारण की कसं हात जळायची भीती असते, आरामशीर आरामशीर टाकायचे आहे. तर एकूण मी पाच वडे टाकून घेतले. तर आपल्याला मस्त ते तळून घ्यायचे आहेत. पाच मिनटं अजिबात वड्याला हात लावायचा नाही, चम्मच सराटा काहीच लावायचा नाही, आपोआपच ते वर येतात. तर पाहू शकता तुम्ही पाच मिनटं झाले, आपोआपच वडे वर आले. कलर पण मस्त चेंज झाला, लालसर लालसर कलर आला, कुरकुरीत झाल्यासारखे असे वाटूनच राहिले. पातळ पातळ जर बनवले ना तुम्ही वाटाण्याचे वडे तर मस्त कुरकुरीतच बनतात, काहीच वांदा नाही. आणखीन आपल्याला तीन चार मिनटं असेच तळून घ्यायचे आहेत, म्हणजे पलट्याच्या अगोदर पाच मिनटं आणि पलटल्याच्या नंतर चार मिनटं, एकूण आठ ते नऊ मिनटं आपल्याला आपले वाटाण्याचे जे वडे आहेत ना ते असे मस्त तळून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही मस्त आठ ते नऊ मिनटं झाले. आता वडे मी काढून घेतले, जे खनखन वाजू राहिला, वडा प्लेटीत टाकला की खनखन वाजते, मस्त असेच कुरकुरीत वडे होतात. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहीन. जर तुम्हाला आणखीन काही समजा असं काही व्हिडिओ बनवायचे असतील तर तुम्ही मला नक्कीच सजेशन द्या की ताई तुम्ही या विषयावर व्हिडिओ बनवा, तर मी तुमच्यासाठी नक्कीच व्हिडिओ बनवणार आहे. तर आता मी सध्या तीन वडे टाकून घेतले. तीन वडे मस्त अलग अलग राहतात. सध्या मी मग पाच टाकले होते तर थोडेसे चिपकल्यासारखे झाले होते. तर आता मी तीन टाकून घेतले. तर आता आपल्याला हात नाही लावायचा, आपोआपच ते वर येतात, वडे दिसतातच आणि मस्त कुरकुरीत बनतात. बरं पहा कसे वर आले ना मस्त. आणखीन पलटून घेऊ आपण वडे. आणि लेकरं सर्व लेकरं माझ्या भोवतून अशा आजूबाजून बसले होते आणि लगे वटाण्याचे वडे जे आहेत ना तर त्याची वाट बा पाहत होते, कधी वडे होतात कधी वडे होतात. <laughs> तर मी मस्त प्लेटीतनी वडे काढले होते, सर्वजण आजूबाजून बसले होते. तर पाहू शकता तुम्ही किती मस्त असे वटाण्याचे वडे झाले आणि एकदम साध्या साध्या सोप्या पद्धतीने बनवले. वटाण्याचे दाणे तर सर्वांच्याच घरी असतात, म्हणजे हिवाळा लागला की वटाणे प्रत्येकाच्या घरी राहतात. आणि या वटाण्यापासून वेगवेगळ्या अशा आपण सकाळसाठी नाश्ता जो बनवतो ना तर वेगवेगळ्या पद्धतीचे असे काही काही बनून जाते जर बनवलं तर. याचेच भजे पण बनतात बनवले तर. चला बाय.